हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता, नीता क्रिएशन्स आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आम्ही फिरायला जायचा विचार केलेला आहे. आम्ही सकाळपासून म्हणजे कालच आम्ही सर्वांनी ठरवलेलं की आपण जुहूला किंवा जीवदानीला किंवा कुठे कुठे जायचं नाहीतर अक्साला, असं काहीतरी आम्ही 2-3 ठिकाणं ठरवलेली. पण आम्हाला आता झालं आहे निघायला उशीर. आता बघूया, आम्ही विचार करतोय ना की इथे मालवणी जत्रा भरली आहे ना, म्हणजे मेलाच म्हणतात ते इथे मुंबईमध्ये. आमच्याकडे जत्रा म्हणतात आणि मालवणी मेला काय मालवणी जत्रा असं म्हणतात ना, तर त्याच्यात आम्ही आता जायचं ठरवलं आहे. तर इथून आता माझी सेकंड नंबरची वहिनी ती आली आहे मीरा रोडवरून, परी तर राहिलेली माझ्याकडेच. आणि तिकडून आता लहान वहिनीकडून आई आणि वहिनी आणि आमचा सिद्धांत गेलाय ना, ते येणार आहेत तिथून. तर चला आपण आता निघूया. तयारी वगैरे झालेली आहे, घरातलं आवरून झालं सगळं. मिस्टर ड्युटीवर आहेत, भाऊ माझे सगळे आपापल्या ऑफिसवर आहेत आणि आम्ही आता चाललोय फिरायला. चला तर मग कंटिन्यू बघा, खूप मजा करणार आहोत. मुलं आहेत आमची सगळ्यांची लहान लहान आणि आमच्यासोबत आई आहे. आम्ही आता निघालोय, चला या मग आमच्यासोबत. चला. हात सोडू नकोस वीरू, हरवशील. विराट, हा? हो थांब, आईन ते भेटू दे पहिले. हाय हाय हाय. चला, काय कुठे बसायचंय आधी, आता काय करायचं सांगा.
आता आपण सगळ्यात पहिले खेळूया लकी ड्रॉ.
लकी ड्रॉ खेळायचे का?
जास्त नाही वाटत. हाय, कुठे आलोय आपण? Bye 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 Purva. कुठे गेली ममता मामी? चला, कितली ना तिकीट? कुठे बसूया माय? मागे नाही बसणार बाबा, कुठे बसणार का?
इकडे.
हाय. ते बसलोय.
पकडी नाही पाहिजे.
सू. काय कंपास कशी भडकले? फोटो काढा हे बघा सगळ्यांनी.
बाय बाय. मी झाले ब्लॉग.
कसं मस्त करत नाही बरं, तू खायला लागली. मी करतो पण टाकली थोडं.
काय पण नेणार नाही तसं बाबा.
कसं? दादा दादा नको.
अगं ऐकत होतो बेटा.
दोघे दोघे.
उठा उठा. सिद्धांत सिद्धांत बाळ आहे बघ, छोट बाळ आहे जरा बघ. अरे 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 अरे
दीदी उठ, पूर्वा उठ.
पूर्वा.
3 और 4 7, 7 4 11, 11 12 13, 13 14 15, 15 हुआ. 15 में है, 15 में है. 15 15 4 19, 19 में भी है.
19 किधर आहे? काहीतरी भेटेल.
काय भेटलं?
गायनी होईल गायनी.
हा ते मी तर
दुसरं काही पण घेऊ शकते याच्यामधून.
50 रुपये ना.
जाऊ दे, काय आडत काम पडेल. वो उधर 15 नंबर वाला दे दो ना.
अजून एकदा ट्राय करते का?
व्हिडिओ काढला?
हा.
काही पण करू ते पडणारच नाही बघ.
जड ग्लास आहे त्याच्यामुळे असं वाटतं मला जाणारच नाही.
लांबून काढ, लांबून.
तुझा नाही होणार नाही तुम्हाला बडा मला.
ताई नाही. ए मॅडम, हे घे ना, हे घे ना. अरे लहान पोरं देवानी लागते.
माचीस मारायचं आता ना, नंतर करूया आपण घरी.
तुझं कुठे गेला? ए थांब, प्रीती मामीला दे. थांब थांब थांब, प्रीती मामीला दे. घ्या लवकर ला, लवकर ला, पटकन ला. हा रुको. ए थांब विरू, तू नाही, थांब मामीला बघ.
आता मग अरे तुझ्या पप्पांसाठी बनवलं.
हा, तू पण घे ना.
अरे वा, छान आहे.
तू पण घे ना. तू आता तू पण घे ना.
नको नको.
खुश टाको.
मला चार भाकऱ्या पार्सल पाहिजे.
काय कलेजी द्यायची तुम्हाला?
आणि ह्याच्यात काय फिश?
आज फिश नाही मॅडम.
आहे ना, चिकन आणि
चिकन, मटन, कलेजी, वजरी, वांग, बेसन.
हे खानदेशी पद्धतीचं आहे का?
नाही नाही, मराठवाडा.
कसं प्लेट आहे मटन?
350.
काय असं?
कसं लागलं जेवण?
मस्त, छान होतं मावशी.
व्हिडिओ चांगला टाका, पब्लिक येऊ द्या.
हो हो हो. किती दिवस असणार आहे अजून? छान होतं ना? रिव्ह्यू द्या, रिव्ह्यू द्या.
एक नंबर.
कसं होतं?
भारी. छान छान.
जेवलात तुम्ही? बिल दिलं की नाही? बिल दिलं की नाही?
वाजव ना, वाजव लवकर.
हाय.
वाजव, वाजव, पटकन वाजव.
वाजव वाजव वाजव, मग तू पण दिसणार उद्या. बोल ना बाळा, बोल ना. विरुद्ध हाय कर तिला, हाय कर.
बरं आहेत ना? हे करा, एकटीच आली, मम्मी पण आली.
बोला, घ्यायचं बोला.
दाखव तिला, दाखव.
बोल ना, बोल ना.
हाय कर, हाय.
बोल हाय. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Like, share, subscribe.
बोल ना, अशी खूप छान छान डान्स करतेस, बोलतेस.
बोल, लाईक, शेअर, सबस्क्राईब. पटकन बोल, बोल पटकन. मोठा कुठे आहे?
तो काय? परत तू नाही घेतली आईस्क्रीम? हाय बोल. हे बघ याचं, हे बघ याचं. हा, मस्त वाटतं ना.
किती भारी वाटलं. माझा कसा दुकानावर हे 60 60 आहे.
विचाराय का?
हा, हे 50 आहे.
कोणतं हे ते ग्रीन आणि रेड वाला ते डाय आहे दिख ना मोती. हा विचार बरं, कितला नाही विचार, कितला नाही.
ले ना आपले एक तीनच ले, एक एक ले.
नाही नाही, तुला
आणि
आणि गाडी घेतली मी.
सिद्धार्थ, तू काय घेतलंस? नाराज झालास का? वीरू, तू काय घेतलं? वीरू, काय घ्यायचं होतं तुला? का
Bye bye, thank you so
कसं thank you bye.
Purva, Pari,
Pari bye bye कर, परी बाय बाय कर. फायनली आम्ही आता जत्रेत जाऊन आलो रिटर्न घरी. काय काय घेतलं विराट?
आम्ही शिवजीचा भाग आणि माझ्या बहीणचा मोबाईल.
बहीण आहे तुझी?
हा.
काय नाव आहे तिचं?
परी.
आणि ह्या कोण आहे?
कोण?
ह्या तुझ्या कोण आहे?
मामी.
मामी आहेत का? किती मामी आहे तुला?
1 2 3.
काय काय नाव आहेत त्यांचे सांग बरं.
एकचं नाव पिटी मामी.
नाही, मोठी मामीचं नाव काय आहे?
मोठी मामीचं मोठी मम्मी.
हा. नाही,
आमला मामी.
हा, आणि या मामीचं नाव काय आहे?
लमता मामी.
लमता मामी. आणि पूर्वाच्या मामीचं?
रोजच्या मम्मीचं मामी.
कोणती मामी?
पिटी मामी.
पिटी मामी. आणि परी, तू काय काय घेतलं बेटा?
आम्ही फोनच घेतला.
हा का? अरे वा, छान आहे का? काढून दाखव कसं आहे तर. दाखव, हाय फ्रेंड्स माझा टेलिफोन बघा असं सांग. दाखव, हाय फ्रेंड्स माझा टेलिफोन बघा.
हॅलो फ्रेंड्स.
दाखव मी काढ घेते. आणि तुम्ही काय घेतलं?
मी टेलिफोन घेतला माझ्या मुलीसाठी. म्हणजे हा मी नाही घेतला.
आणि मी काय घेतलं म्हणाल तर मी काही नाही घेतलं. मी घेतलं काय?
साबण.
हां, ते हे फेकतात ना, बॉल वगैरे फेकतात ना, ते बॉल फेकणं, ते नेम लावणं वगैरे. त्याच्यामध्ये एक काय विरुद्ध पिशवी आण बेटा. त्याच्यामध्ये मला ना हे भेटलंय.
फोन लाव. पहिले कोणालाही फोन लाव ना. माझ्या पप्पाला.
म्हणजे हे 50 रुपये झाले याचे समजा.
पहिले माझ्या पप्पाला फोन लाव जरा. तुझा पप्पाचा नंबर काय? 405.
आणि हे एक भेटलं, म्हणजे दोन वस्तू मला त्या याच्यामध्ये बॉल फेकले ना त्याच्यामध्ये लागल्या.
असं फिरवायचं.
बरं आहे ना, 50-50 म्हणजे <laughs> तरी 20-20 रुपयाला मिळत असेल ना, 20-20 रुपयाला ना, पण ते 50-50 मध्ये पडलं. काय मत आहे तुमचं त्याच्यावर?
बोल.
छान आहे खूप. खूप मजा.
हॅलो.
याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
हे 20 रुपयाला पण होतं, पण आम्हाला लकी ड्रॉ मध्ये घ्यावंच लागलं, आता आम्ही पैसे रिटर्न घेतले असते.
लकी ड्रॉ मध्ये मजा आली ना मग?
खूप मजा आली. Thank you नणंदबाई.
कशामध्ये आली? नाही, खरी खरी मजा कशामध्ये आली? ड्रॅगन.
ड्रॅगन मध्ये खूप मजा आली.
हो, तेव्हा खूप खरंच आम्ही म्हणजे तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच किती ओरडून ओरडून घसा दुखला, खाली आल्यावर चक्कर आल्यासारखं झालं.
आता माझे मोठे आता मी मोठे पप्पाला. हॅलो.
थोडंसं काही आम्ही ते ज्यूस वगैरे पिलो, त्याच्यानंतर बरं वाटलं.
अजून पोलीला माझे पप्पा
चला तर मग आता आणि आमच्यासोबत होते मम्मी होती, लहान वहिनी होती, म्हणजे सगळे ना इथेच मुंबईमध्येच राहतात आमच्या जवळपास, नाहीतर म्हणाल की तेच तेच तुझ्यासोबत दिसतात.
आपण डॉगी ओरिओ थांब ओरिओला ओरिओला हा ओरिओ माझा फेवरेट. ओरिओ तुझा फेवरेट डॉगी.
तर माहेरी जसं जातात ना, दिवाळी असल्यावर काही सण असल्यावर जसे माहेरी जातात ना, तसं मग मला माहेरी मी जात नाही, कारण की आम्ही सगळे जवळजवळ राहतो, मग एकत्र येतो.
हा तो माझा पॅट आहे ना. हे घे ओरिओशी बॉल ओरिओशी ओरिओशी बॉल.
आणि कधी कधी कोण एखाद कोणी जर माहेरी गेलं असेल, गावी गेलं असेल तर वेगवेगळे, नाहीतर आम्ही एकत्र सगळं येऊन सेलिब्रेट करतो.
का करतो ओरिओ? का करतोय ओरिओ? वा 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 वा. का करतोय?
आणि संध्याकाळी मग आपापल्या घरी जातो किंवा कोणाला उशीर वगैरे झाला तर एकमेकांच्या घरी थांबतो, नाहीतर आम्ही असं जाऊन काय 10-12 दिवस वगैरे असं राहत नाही.
खेळतोय. किती वाजता इकडे?
चला तर बाय बाय, ब्लॉगला एंड करूया आता. बाय बाय करा. ए बाय बाय.
Bye bye.